ही आला नसताच ना, ही भेटली नसती.
तर मंडळी खेकडा बघा, खेकडा हो कुर्ली सॉलिड सॉलिड आहे हं, मस्त. अशी साईज भेटली पाहिजे रे. सॉलिड सॉलिड मोठा आहे पायकाड. चल पटकन चल, वरती आलं.
हे बॅटरी
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावाळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी मस्त की पहिला पाऊस पडला आहे. तर आज सकाळी पण खूप पाऊस पडला. तर आता आम्ही चाललो किरव्यांना, म्हणजे आम्ही त्याला खेकडे म्हणतो, कुर्ला म्हणतो. तर आम्ही आता कुर्ल्याला चाललो आहे. तर बघूया किती कुर्ला वगैरे मिळतात ते. तर माझ्यासोबत आहे प्रसाद आहे, तन्मय आणि कॅमेरामॅन प्रणय. चला तर जाऊया आपण. मोये मोये हो गया बस सब मोये मोये वरती कवल दिसला आपल्याला. हां, तर मंडळी आता चाललो आम्ही यांच्या पर्यावर कुर्ला पकडायला. तर मंडळी फायनल आम्ही आता पर्यावर आलोय. बघूया. पाणी कमी आहे रे, पाणी नाही खाली. काय रे, पाणी नाही खाली इकडं.
पाणी आहे.
हे खाली बघूया. तर म्हणजे फायनली कुर्ली दिसलं तिकडं.
तुम्ही माझ्यासोबत
पटकन पटकन जा, पटकन जा, चाप चेप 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 बिळा झालं, बिळा झालं. ए गेली गेली, पटकन हात मार, नाही काढ ती. दोन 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 पकड पकड.
थांबली नशीब.
एक नंबर भेटले रे. पायकाड आहे, पायकाड दिसली मस्त आहे रे आतमध्ये. पकडली रे. तर म्हणजे पहिलीच कुर्ली भेटले. हे बघा, तसंच हातात आहे. डेगी तर मी डेंगी काढ, डेगी नव
बॅटरी की
कुर्ल्या तू. सॉलिड सॉलिड मोठा आहे पायकाड. चल पटकन चल, वरती आलं.
हे बॅटरी किती? भेटेल
मंडळी स्कॅम असं झालं की आम्ही ज्या पाण्यात आलो ना तिकडे वरती दोघं जण कोणतरी आहेत. <laughs> तिने सगळं कौलून दिलेलं वाटतं. मोये मोये हो गया सब.
दोन आहे तुम्ही मला होतं.
तर आलो आलो.
बॅटरी.
मला दिसत नाही आहे. मी पकडली.
दोन्ही भेटले मस्त, एक नंबर कामच झालं.
दाखवा रे, दाखवा.
बघ रे.
पुढे बघ, तिकडे पुढे पुढे इकडे पुढे बघा आपण. तर मंडळी खेकडा बघा, खेकडा बघ कुठली सॉलिड सॉलिड आहे का मस्त. अशी साईज भेटली पाहिजे रे. भर होते भर.
ओ भाई, हे पिल्ल आहेत, सोडून टाक मग.
हे आपली पिल्ला याच्या हा ना,
शूट घे.
पिल्लं काढून टाकते. हे बघ, हे बघ, अजून बघतो पुढं.
उघड ते, ओपन कर.
कमी ओपन कर, कमी बॅटरी किती ठेवली.
कशी
ओपन कर ते.
अरे मोठा व्हिडिओ लेंदी करून
तरी करल्यावर
करल्यांची पिल्लं म्हणजे हे बघा छोटी छोटी.
आता ही मोठी होती, परत आपल्याला भेटतील.
घेऊ टाकू.
संपलं काय? आलं भरपूर आहे.
भरपूर अजून
ते रे मी
कशीच घे.
ही पती
सॉलिड सॉलिड सॉलिड. पाय कसं मी पकडतो, मी करायची
ती आला नसताच ना, ही भेटली नसती.
पिशवीत टाका.
आहे भारी रे,
देते पिशवीत टाक.
काय रे सांगतो ना बघ, आता इथं जर आला नसता तू गेली असती.
मस्त आहे बघा. हे कमी पिशा थाप थाप थाप.
बिहार घुसले. आले, येते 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 बाहेर येते.
थांब थांब घे. आणि इकडून घालतो. थांब तिकडून घालू नकोस.
गेली गेली रे, गेली गेली, घुसली ती आज.
गेली नाही जाणार कुठं, नाही जाणार कुठं. पहिले पकडा बघा ती.
येताना येताना बघू, येताना येताना ट्राय कर.
तसा नवीन स्टिक वापरतो दगड वाचून. आली तर आली.
गेली, गेलो आणि आतमध्ये
ही येते वेळी लक्ष द्या, लक्ष द्या फक्त.
हीच बाहेर आली का रे पाण्याची.
अरे पिशवी गेलं पूर्ण ही झाले. त्यात लगेच हात मारा.
सॉलिड आहे नाही. भारी भारी दिसत आहे एकदम.
उचल दगड उचल, आता काय जाणार नाही कुठे ती.
मस्त वाटतं असं.
अजून मला भेटत नाही पिशवी भरून. अरे बाहेर इथल्या
हा
काढ. लगेच हात.
असं जीव बी असला कोणतरी वेगळा साप कसं माझी फाटली कसली व्हिडिओ जाईल असं जाईल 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 गेला पहिला भेटली कांबडी तांबडी रे एकदम कातलाची गावली काय?
मोबाईल दे वरती. भेटली काय?
मोबाईल मोबाईल तिकडे गावते काय पण किती वेळ पैसा डायरेक्ट रे मस्त पैकी सॉलिड
मोबाईल घे, मोबाईल घे.
जरा आपली धरून ठेवला तर काय पाय.
दाखव केवढी बाय सन्मान पिशवी दे मला दिसली तर कुठे शेवटपर्यंत
केवढी बघा भेंडी. टच बंद कर.
दुनियातले यश वाटते रे.
अर्ध्यांना मारली ह्यानी, अर्ध्यांना मारली.
हा मेल्या
हो भाई.
मेल्या
झाड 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 निघून आली वर. झाड आली. पण मार हात मार.
कुठे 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 कुठे?
बघ घालवला.
हम्म
बघायला लावायला पाहिजे तिथे.
ही अजून मोठी झाली ना. ही वरती चालली आहे.
कुठे गेली?
पकड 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 पकड.
ते वरती वरती गेली, हे वरती गेली. तिला सोडू नको, तिच्या हातात लिहिला.
अरे मेलं भांडणच काढतोय. अबो इबो ही चालली बघ.
हो हो काय साईज बघ, साईज
बॅटरी नको बाबा.
साईज बघ, माझा हात बघ असा सामने. पण मी पकडत जरा
अरे हे बघ.
झेंगाट झाला.
Size size
बेकार झालंय भाऊ, तुला सांगतो.
जाऊ दे
हातात घेत आहे काय?
सोड.
तिला
मग तिला काय परत
तासाला कसली झाला तरी
पोरं असतात ना.
पुढल्या वर्षी परत गावा का आम्हाला? असं खाली जाते वाटते.
पॉइंट दिसत नाही, मोबाईलची टॉर्च नाही.
मोठा जीव तू वेगळाच वेगळाच दिसेल.
तुम्ही बिला बिलाला बघा. मी माझ्या मोबाईलची बॅटरी दिसून नाही बिला.
बी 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 बी
बी बी बी. हा चापका गेली गेली.
लावली
गेली गेली रे गेला.
चल डाय तपकान घाल.
તમે જીબી काय का जायपर्यंत गेला.
हा हात घाला पण वेळ गेला.
चांगली मोठी होती ही पण.
मला हो येते काय
लक्ष लगेच केंद्रित होत नाही.
पाऊस आला रे.
पाऊस आला, पाऊस आला.
तिकडे पाऊस नाही.
कुठं उचललं माझ्या लक्षात नाही आलं.
तर म्हणजे ही काच बघा केवढी जीवाची आहे ती सापाची साईज बघा केवढी आहे ती, म्हणजे साप केवढा असेल तर विचार करा.
किती इंचाचं?
तर रात्री असं येणं म्हणजे रिस्की आहे थोडंसं.
नाही नाही, दिसतो आमच्याकडे दिसतो ते.
तुमच्याकडचं आहे तो, तुमच्याकडचा आहे तो.
हा? होय.
आहे ना राहतो. तर मंडळी बऱ्यापैकी कुर्ला भेटला आता आणि पाऊस आलाय, पळा दाखवतो घरी गेलो किती कुर्ला भेटला त्या. सांगू काय, सांगू काय?
पाणी हवाय काय जाते कमाल आहे नाही. हे बघ.
पाणी नको आणू.
दादाची क्रिएटिव्ह काय ती दादाची.
तुमचा इकडे इकडे बघा रे.
ए,
आलं उद्या.
हे इथे डेंगा बघा तसा.
मोड मोड चल, डेंगा मोड.